Hello, welcome back to Vidya's all in one channel. कसे आहात तुम्ही सगळे, मजेत ना? आज आपण बघणार आहोत किचनच्या काही टिप्स. चल चला तर बघ आता बघूया. ही आहे किचन टिप नंबर वन. आता आपण नेहमी जेव्हा भांडे घासतो त्यावेळेस बेसिन आपलं स्वच्छ होत नाही व्यवस्थित, तेलकट राहतच. त्यासाठी मी आता गरम पाणी करून घेत असते आणि त्यात एक चमचाभर सोडा टाकायचा आणि ते छान असं मिक्स करून घ्यायचं आणि आपलं सिंकचा जो पाईप असतो त्यामध्ये ते असं ओतून द्यायचं हळूहळू करून. त्यामुळे काय होतं, पाईप आपला नेहमी स्वच्छ राहतो, तेलकट राहत नाही आणि बेसिनही अगदी स्वच्छ राहतं नेहमी. आणि दुसरी टीप म्हणजे आपण जे कम्फर्ट यूज करत असतो ते कम्फर्ट आपल्याला घ्यायचं आहे. ह्या बॉटलमध्ये माझ्याकडे कम्फर्ट अगदी थोडं होतं, त्यामुळे ती बॉटलच मी घेतलेली आहे. त्याला मी सुईने होल पाडून घेतलेले आहे आणि आता आपण त्यामध्ये जेवढं लिक्विड आहे, लिक्विड अगदी एकच झाकणभर मी त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये बाटली फुल भरेल एवढं पाणी त्यामध्ये मिक्स करून घेऊया आणि छान मिक्स करून हे बघा, त्यामध्ये मी आता पाणी भरून घेतलेलं आहे आणि आता मी ते छान मिक्स करून घेते. आणि त्यानंतर आपल्याला हे सर्व जे पाणी आहे ते रोज जेव्हा आपण सिंकमध्ये गरम पाणी टाकतो किंवा जेव्हाही आपण भांडे घासून होतात त्यासाठी एकदा अगदी छान सुवासिक असा वास येण्यासाठी आणि फ्रेश वाटण्यासाठी आपण हे लिक्विड रोज असं टाकून घ्यायचं आहे. आता ही टीप नंबर थ्री, हे देवाचे आपले जे निरंजन आणि वाटी जी असते ती ती ते खूपच तेलकट असते आणि ती घासण्यासारखं खूप अवघड जात असते आपल्याला. त्यासाठी आपण एका पातेल्यामध्ये एक ग्लासभर असं पाणी घेतलेलं आहे, ते आपण छान उकळून घेणार आहोत आधी. आता त्याला चांगली उकळी आली आहे. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत डिटर्जंट पावडर, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते अगदी कुठलंही चालेल, ते तुम्ही टाकायचं एक चमचाभर. आता बघा पाण्याला उकळी आलेली आहे आणि आता मी त्यात एक चमचाभर असं डिटर्जंट पावडर टाकलेलं आहे. त्याला एक छोटी थोडीशी अशी उकळी काढून घ्यायची आणि आपलं जे आता दिवा आणि वाटी जे तेलकट जे भांडे आहेत ते त्यामध्ये टाकून घ्यायचेत. हे सर्व टाकल्यानंतरही आपल्याला दोन ते तीन मिनिटे कमी गॅसवर छान उकळी आणून घ्यायची आहे पाण्याला. त्यामुळे काय होईल, हा तेलकटपणा जो आहे भांड्यांचा तो सर्व निघून जाईल आणि चमच्याने असे अधेमध्ये हलवत राहा तुम्ही, म्हणजे काय होईल की सर्व बाजूने, कारण आता बघा तुम्ही दिवा पूर्णपणे पाण्यात बुडत नाहीये, त्यामुळे मी तो सगळ्या साईडने असं भिजवून घेते, एक एक मिनिटासाठी उकळून घेते आहे. त्यामुळे सर्व साईडचा तेलकटपणा निघून जाईल. अशाच प्रकारे दोन तीन मिनिटं आपण आता हे उकळून घेऊया. आता हे उकळून झालेलं आहे. आता मी हे काढून घेते आणि आता याला मी व्यवस्थित घासणीने घासून घेते. अगदी काहीही जड जात नाही हे घासण्यासाठी, अगदी सेकंदात काम होत आहे. बघा दिवा मी फक्त थोडासाच घासलेला आहे पण अगदी स्वच्छ निघालेला आहे आणि वाटीही अजिबात चिकट नव्हती, अगदी स्वच्छ झालेली होती.
आता मी ते धुवून घेतलेले आहे आणि बघा तुम्ही इतके स्वच्छ झालेले आणि अगदी मिनिटामध्ये स्वच्छ झालेले आहेत. आता ही टीप नंबर आहे फोर. आता आपण रोजच शेंगदाणे यूज करत असतो आणि महिन्याला जे आपण साठवून ठेवतो ते खराबही होतात लवकर. त्यासाठी काय करायचं, जेव्हा पण आपण शेंगदाणे आणतो त्यातले अर्धे शेंगदाणे आपण भाजून घ्यायचे व्यवस्थित आणि मग स्टोअर करायचे. आणि आता ही शेंगदाण्याबद्दल टीप नंबर फाईव्ह, आपण जेव्हाही शेंगदाणे भाजतो तेव्हा त्यानंतरचं मेन असतं त्याचे साल्टं काढणं आणि त्याचा होणारा पसारा. त्यासाठी काय करायचं, जेव्हा आपण शेंगदाणे भाजतो ना त्यानंतर ते गार करून, गार म्हणजे अगदी कोमट जसे झाले की एका सुती कापड्यामध्ये घ्यायचे आणि असे हाताने बारीक करून घ्यायचे व्यवस्थित. त्याने काय होतं, त्या शेंगदाण्याचे सर्व सालटे जे असतात ना ते अगदी मोकळी मोकळी होतात. अगदी पाच ते पाच एक मिनटं लागतात पण व्यवस्थित होतात आणि सालटे सर्व निघून जातात. त्यामुळे अगदी पाच मिनिटाचं काम आहे, वेळ देऊन हे नक्की करा. आणि बघा तुम्ही सर्व सालटे निघून गेलेले आहेत आता. आणि आता आपण काय करणार आहोत, भजी भजी तळण्यासाठी आपण जो झाऱ्या वापरतो ना तो झाऱ्या घ्यायचा आहे, त्यात शेंगदाणे टाकायचे आणि त्यावरच आपण ते थोडेसे चाळून घेणार आहोत. बघा तुम्ही शेंगदाणे सर्व वेगळे झालेले आहेत आता आणि सालटे वेगळे झालेले आहेत, त्याच्यामुळे काही पसाराही होत नाही, सर्व त्या कपड्यावरतीच राहतंय, त्यामुळे आपल्याला पसारा आवरायची गरजच राहत नाहीये आणि अगदी इझिली हे सर्व काम होऊन जातं. आता मी हे सर्व शेंगदाणे चाळून घेते त्याच्यामध्ये व्यवस्थित, म्हणजे कचरा वेगळा काढून घेते त्याचा. आणि तुम्ही अशा प्रकारे करून बघा, कचरा काहीही होत नाही. आणि आता माझे शेंगदाणे बऱ्यापैकी झालेले आहेत आणि हे बघा किती सुंदर, अगदी काहीच कचरा झालेला नाहीये माझ्याकडे आणि अगदी सोपं काम होऊन गेलेलं आहे. आणि आता हे टीप नंबर आहे सिक्स. आता हे तर रोज सर्वांचंच आहे, बघा तुम्ही दूध चाललंय ओतू, पण मी त्यासाठी काय केलंय, त्यास त्यावर ठेवलेली आहे एक उलथणी. उलथणी किंवा दुसरा कुठलाही चमचा ठेवा तुम्ही. जेव्हा पण दूध उतू जाईल त्यावेळेस असा चमचा जर त्यावर असेल ना तर काय होतं, त्या चमच्यामुळे काय होतं, जो भाग वरती आलेला आहे ना दुधाचा तो फुटतो आणि त्याच्यामध्ये हवा जाऊन दूध उतू जात नाही, त्याच्यामुळे गॅसही खराब होत नाही. हे बघा आता मी तुम्हाला दुसऱ्या साईडने पण दाखवते. बघा दुसऱ्या साईडने पण दूध उतू गेलेलं नाहीये आणि गॅसही अगदी स्वच्छ आहे. आता टीप नंबर सेवन, आपण जो रवा मंथली आपण भरून घेत असतो तो आपल्याला जर नीट व्यवस्थित साठवायचा असेल ना, आणल्यानंतर फक्त व्यवस्थित निवडून तीन ते चार मिनिटं तो कमी गॅसवर भाजून घ्या आणि मग स्टोअर करा. रवा चांगला टिकेल, त्यात अळी होणार नाही. आणि आता टीप नंबर एट, आता आपण घरामध्ये जे मैदा वगैरेही साठवून ठेवत असतो कारण लागत असतो तो आपल्याला, तो खराब होऊ नये, त्याला अळी लागू नये, त्यासाठी आपण त्यात ठेवणार आहोत तमालपत्र किंवा तेजपान म्हणतो आपण त्याला, त्यामुळे त्याला अळी लागत नाही आणि मैदा छान टिकतो.
आता टीप नंबर नाईन, आपण जेव्हा कांदा कापतो किंवा भाजी कापतो त्यासाठी जी सुरी यूज करतो ना ती सुरी आपल्याला फळं कापण्यासाठी यूज नाही करायची. कारण काय होतं, जी सुरी आपण त्यासाठी यूज करतो ना भाजी कापण्यासाठी त्याचा उग्रवास आपला हा फळांना लागत असतो. त्यासाठी दोघींच्या सुरी आपल्याला वेगवेगळ्या ठेवायच्या आहेत. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा माझा ब्लॉग आणि माझ्या ह्या किचन टिप्स आवडल्या असतील तर नक्की शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनही नक्की प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ लगेच समजतील आणि तुम्ही लगेच ते बघूही शकाल. त्यामुळे thank you आणि बाय बाय. पुढच्या व्लॉगमध्ये नक्की भेटूया. Thank you.